जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपली सिरीज आपण कंटिन्यू करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, की मागच्या वर्षी कोणत्या घटकामध्ये किती कट ऑफ गेलेला होता, किती मेरिट गेलेला होता तुमच्या कास्टचा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो घटक आहे, आजचा जो जिल्हा आहे विद्यार्थी मित्रांनो पोलीस शिपाई या पदासाठी, तो आहे भंडारा. पोलीस शिपाई या पदासाठी बघू शकता, महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती सन दोन हजार एकवीस, पोलीस अधीक्षक कार्यालय भंडारा, पाच अकरा दोन हजार बावीसला ही जाहिरात पडलेली होती विद्यार्थी मित्रांनो. आणि इथे जाहिरातमध्ये जागा बघू शकता, तर यावर्षी इथे साठ आहे आणि मागच्या वर्षी एकसष्ट जागा होत्या, जवळपास सारख्याच जागा आहे. एकसष्ट जागेसाठी भरती निघालेली होती. अजासाठी नऊ, अनुसूचित जमातीसाठी नऊ, विजासाठी जागा नव्हत्या, भजबसाठी जागा नव्हत्या, भजकसाठी जागा नव्हत्या, भजडसाठी एक जागा, विमाप्रसाठी एक जागा, ओबीसीसाठी बारा जागा, ई डब्ल्यू एससाठी सहा जागा, खुल्यासाठी तेवीस जागा, एकूण सर्वसाधारण वीस आणि महिलांसाठी अठरा जागा. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता विद्यार्थी मित्रांनो, कारण कट ऑफमध्ये तुम्हाला कंपॅरिझन करायला खूप सोपं होणार आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, यावर्षीची जाहिरात तुमच्याकडे असेल किंवा तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. तर पहा यावर्षी जाहिरात का म्हणते, तर बघा बावीस तेवीसची जाहिरात आणि पोलीस अधीक्षक कार्यालय भंडारा एकोणतीस दोन दोन हजार चोवीस. त्यानंतर बघा पोलीस शिपाई पदासाठी एकूण जागा आहे साठ, मागच्या वर्षी एकसष्ट होत्या, एकच जागा कमी आहे. आणि इथे कॅटेगरीला प्रत्येकच कॅटेगरीला प्रत्येकच कास्टला जागा देण्यात आली. अजासाठी आठ आहे, अजासाठी चार आहे, विजासाठी दोन आहे, भजबसाठी दोन आहे, भजकासाठी दोन आहे, भजडसाठी एक आहे, विमाप्रसाठी एक आहे, इमासाठी अकरा आहे, ई डब्ल्यू एससाठी सहा आणि एस सी बी सीसाठी सहा, एकूण अराखीव सतरा, एकूण साठ जागा आहे आणि सर्वसाधारण चोवीस, महिलांसाठी अठरा जागा आहे. जवळपास जर कंपॅरिझन करायला गेलो तर विद्यार्थी मित्रांनो जवळपास सारख्याच जागा इथे दिसते विद्यार्थी मित्रांनो. आणि यानंतर बघा कट ऑफ बघूया, सर्व कास्टचा किती गेलेला आहे. खूप कमी कट ऑफ गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो या घटकामध्ये. तर सर्वांनी व्यवस्थित कट ऑफ बघून घ्या, पेपर बघून घ्या कसा आलेला होता. आणि निश्चितच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर या घटकाचा विचार करायचा असेल तर करू शकता. पुढील कोणता जिल्हा घ्यायचा आहे तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला कोणत्या घटकाचा कट ऑफ किती गेला होता मागच्या वर्षी ते बघायचं असेल तर नक्कीच तो घटक इथे कमेंट करा. आपण तो त्याच्यावर जास्तीत जास्त कमेंट आले की नक्की आपण तुम्हाला ते घटकचा अपडेट देऊया. आणि आपली दुसरी जी सिरीज आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहेत त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो निश्चितच तुम्ही फॉर्म भरलेला असेल, भरणार असेल किंवा याआधी भरला असेल किंवा नंतर भरणार असेल तर शंभर टक्के विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या नंबरवर पाठवू शकता, कारण की आपण ते सुद्धा सिरीज कंटिन्यू करत आहोत. शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस या नंबरवर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो अर्ज पाठवा. तुमचे सर्व काही सिक्युरिटीचं आपण लक्ष ठेवणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तुमचा फोटो, साईन, नाव, जिल्हा, तुमचा ॲड्रेस आपण काहीच नाही दाखवणार, फक्त अर्ज आणि तुमचा घटक निवडलेला दाखवणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ बघूया.
तर पहा, पोलीस अधीक्षक कार्यालय भंडारा निकाल लागलेला होता अकरा चार दोन हजार तेवीसला आणि पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस. आणि इथे बघा, मेरिट लिस्ट बघणार आहोत आपण विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, इथे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट टॉपर बघू शकता, इथे एकशे आठ आहे. पेपर टफ आलेला होता इथे. तर बघा, इथे आपण कट ऑफ बघूया. तर पहा, ओपन सर्वसाधारण कट ऑफ गेलेला होता एकशे दोन. त्यानंतर बघा, महिलांचा ओपनमध्ये कट ऑफ गेलेला होता नव्याण्णव मार्क, फक्त नव्याण्णव मार्क, कारण की पेपर खूप अवघड आलेला होता इथला. त्यानंतर बघा, पुढचा जो कट ऑफ आहे, सॉरी, सत्त्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला होता महिलांचा. ठीक आहे. त्यानंतर ओपन खेळाडू शहाण्णव मार्क, ओपन प्रकल्पग्रस्त एकशे तीन mark, open ex serviceman cut off गेलेला होता अठ्ठ्याण्णव मार्क. <clears throat> त्यानंतर ओपन पोलीस पाल्य कट ऑफ गेलेला होता शहाण्णव मार्क आणि ओपन होमगार्ड सत्त्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर बघा, अनाथ ओपनमध्ये त्र्याऐंशी मार्क कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर बघा, एस सी कट ऑफ गेलेला होता सर्वसाधारण चौऱ्याण्णव मार्क, एस सी महिला कट ऑफ गेलेला होता ब्याण्णव मार्क, एस सी खेळाडू ब्याऐंशी मार्क. त्यानंतर बघा, एस सी प्रकल्पग्रस्त चौऱ्याऐंशी मार्क. त्यानंतर बघा, एक्स सर्व्हिसमॅन एस सीमध्ये एकोणनव्वद मार्कवर सिलेक्शन झालेलं आहे. एस सी होमगार्ड नव्वद मार्कवर सिलेक्शन झालेलं आहे, कारण की पेपर खूप टफ होता इथला. पण यावर्षीसुद्धा टफ होईल अशी काही गॅरंटी नाही विद्यार्थी मित्रांनो. ज्यांची इच्छा असेल त्यांनी नक्कीच बिंदास फॉर्म भरा. अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर बघा, एस टी एस टीला महिला अठ्ठ्याऐंशीवर कट ऑफ गेलेला. त्यानंतर बघा, एस टी प्रकल्पग्रस्त ऐंशीवर, एस टी होमगार्ड पंच्याहत्तर. पुढे बघा, एन टी डी एकशे एक, एस बी सी शहाण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर O B C O B C cut off गेलेला आहे नव्याण्णव मार्क, नव्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे ओ बी सी. त्यानंतर बघा, ओ बी सी महिला त्र्याण्णव मार्कवर, ओ बी सी खेळाडू त्र्याण्णव मार्कवर, <coughs> ओ बी सी प्रकल्पग्रस्त चौऱ्याण्णव, O B C ex serviceman शहाण्णव, ओ बी सी होमगार्ड सत्त्याण्णव मार्कवर, पाच मार्क एन सी सीचे आहे, त्याचा लाभ झालेला दिसतो आहे. त्यानंतर बघा, E W S E W एसमध्ये अठ्ठ्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ई डब्ल्यू एस महिला पंच्याऐंशी मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. E W S ex serviceman चौऱ्याण्णव मार्क. ठीक आहे. तर अशा प्रकारे इथे कट ऑफ गेलेला आहे आणि नंतर वेटिंग लिस्ट पडलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकता. तर अशा प्रकारे इथे कट ऑफ गेलेला आहे.